दिनांक 27 फेब्रुवारी रोजी पंढरपूर शहरात आमसभा पार पडली. या सभेला आमदार समाधान अवताडे, अभिजीत पाटील, राजू खरे आणि बाबासाहेब देशमुख उपस्थित होते. आमसभेला आता आठवडा उलटून गेला असला तरी आमसभेचे कवित्व संपायचं नाव घेत नाहीये. दिनांक 3 मार्च रोजी परिचारक गटाच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन या आमसभेतील काही मुद्द्यांचा विरोध करत थयथयाट केला, तर त्याला उत्तर देण्यासाठी अभिजीत पाटील यांच्या पदाधिकाऱ्यांनी आज पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत देखील समाज हिताचे मुद्दे बाजूला ठेवून फक्त परिचारक गटांच्या कार्यकर्त्यांच्या आक्षेपावर आकांड तांडव करण्यात आला. एकंदरीतच आमसभा पार पडल्यानंतर सुद्धा पदाधिकारी आपापल्या नेत्यांची तळी उचलताना दिसून येत असून सर्वच गटाचे कार्यकर्ते सामान्य माणसांच्या प्रश्नापासून दूर गेल्याचं दिसत आहे.
एवढे जर अधिकारी सुस्तावलेले असतील तर त्यांना जनतेने जाब विचारायचा नाही का? आणि ही जाब विचारायची संधी आदरणीय आबांच्या मार्फत 7-8 वर्षानंतर मिळाली. गेल्या 5-25 वर्षामध्ये आमसभा किती झाली? गेल्या 5-25 वर्षामध्ये किती नागरिकांच्या प्रश्नाला उत्तरं मिळाली? गेल्या 5-25 वर्षामध्ये कुठल्या अधिकाऱ्यांनी काय केलं? अरुण भाऊनं वाळूचा प्रश्न उत्पन्न केला. आज वाळूमध्ये काय हालत आहे? वीटभट्टीची काय हालत आहे? मुरमाची काय हालत आहे? गौण खनिजाबद्दल आपण बोललं जातं, त्याच्याबद्दल आपण कधी आवाज उठवला आहे? या सगळ्याचा कुठंतरी वाच्यता फोडायची आणि म्हणून ही आमसभा अतिशय महत्त्वाची आहे आणि आदरणीय आबांनी ती घेतली, त्याच्याबद्दल आमसभेनं त्यांचा अभिनंदनाचा चौघांचा ठरावही केला आहे की बऱ्याच वर्षानंतर जनतेचे प्रश्न सोडवायला आम्हाला एक व्यासपीठ मिळालं. याच्यामध्ये भानगड दुसरी आहे की आमचा कोणाचाही वैयक्तिक द्वेष नाही. आता रावबहादूर परिचारकांच्याबद्दल हे जरी म्हणत असेल की त्यांच्या विरोधात वगैरे होतं, तर रावबहादूरांच्या विरोधात आम्ही कोणीच काय बोललो नाही. त्यांचं कधी आम्ही नावही घेतलं नाही आणि काय घ्यायचं काय कारण नाही, कारण ते सत्तेतच नाहीत आणि ते कुठल्याही लोकनियुक्त सरकारचे जरी ते सहयोगी असले तरी प्रत्यक्ष त्यांचा सहभाग नाही, जनतेतून ते निवडूनच आले नाहीत. त्यांच्याकडे आहेत कुठल्या संस्था आता? एक अर्बन बँक जी जी वाट लागली आहे, एक मार्केट कमिटी, तिथंही आता बोलायचं कामच नाही. दूध संघ तर बंद पडला, आता रातारायला इटोबा, त्याचंही काहीतरी त्यांच्याबद्दल नाही बोलायचं मला. तर ज्यांचा आम्ही कधी विषयच घेतला नाही त्यांच्या बगलबच्चांनी नाहीतरी प्रश्न उकरून काढून हा गादाळो करायचं काय कारण नव्हतं. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये 25-30 वर्षामध्ये नगरपालिकेमध्ये काय केलं ते सांगावं.
पंढरपूर नगरपालिकेच्या 180 कोटी रुपयाच्या बजेटमध्ये काही ठराविक भागातच रक्कम खर्च केली जाते. बाकीचे पंढरपूरचे पब्लिक तुम्हाला, बाकीचे पंढरपूरचे मतदार तुम्हाला, बाकीचे सगळे प्रॉपर्टीधारक तुम्हाला पैसे देत नाहीत का? तुम्हाला टॅक्स देत नाहीत का? मग त्यांच्या वार्डातली कामं व्हायला पाहिजेत का नको? आणि ही जी सगळी कामं झाली तर रस्त्याची, त्यात परिचारकांचा काय संबंध आहे हो? ऑनलाईन टेंडर आहे, ऑनलाईन टेंडर काढलं, यांच्या आधीच्या कारकिर्दीमध्ये ते कधी रस्ते मंजूर झाले नाही झाले हा विषय गौणच आहे. पण कामं सुरू झाली चांगली गोष्ट आहे, पण त्या कामामध्ये भ्रष्टाचार व्हायला नाही पाहिजे, क्वालिटी कंट्रोल करून ते काम तपासून व्हायला पाहिजे. या सगळ्यासाठी यांना जाब विचारण्यासाठी ही आमसभा झाली. आणि विषय याच्यामध्ये अजून एक गांभीर्याने यायचा येतो की महिलांच्या विषयी आम्ही कुणीही अपशब्द उच्चारला नाही. आम्ही महिलेला, आम्हाला आया बहिणी आहेत, आमच्याही महिला राजकारणामध्ये आहेत, आम्ही प्रत्येकाला सन्मानानं वागणूक दिली आहे. विश्रांती भुसनर आपण सगळ्यांनाच माहीत आहे, त्या ताईंनाही आम्ही बोलण्याची संधी दिली, सगळ्यांनाच बोलण्याची संधी दिली. आम्ही आमसभेमध्ये स्त्री आणि पुरुष हा भेदभाव केलेलाच नाही आणि तो करायचं काय कारणच नाही. आदरणीय शरदचंद्रजी पवारांनी स्वतःच महिलांसाठी आरक्षण ह्या भारतामध्ये पहिल्यांदा दिलं आहे. त्यांच्या विचाराशी आम्ही पाईक असताना महिलांचे अपमान होईल किंवा त्यांना तशी वागणूक दिली जाईल हे आमच्या कधी रक्तातसुद्धा, कधी आमच्या स्वप्नातसुद्धा कधी येणार नाही, एवढे या निमित्तानं मी आपल्याला सांगू शकतो. आणि ही कालची आमसभा फक्त नगरपालिकेचीच नसून सगळ्या तालुक्याची होती, तालुक्यातील सगळ्या प्रश्नाची होती. आणि आदरणीय आबांनी 7 वर्षानंतर जनतेला स्वतःचं मन मोकळं करून द्यायला जे एक व्यासपीठ करून दिलं त्याच्याबद्दल आबांचे आणि या तिन्ही आमदाराचे मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या लोकांनी
नाही, प्रशासकीय पुरावा जे आहे तुम्ही म्हणता का नाही, आता विषय येऊन काय थांबला, एक मिनिट ऐका.
तुम्ही
हां,
मला एक सांगा, पंढरपूर शहरातल्या लोकांनी ह्या चारही आमदाराला मतदान केलं का नाही?
नाही, तो नंतरचा विषय काय
नाही नाही, नंतर त्याच्यावरच आमसभा आहे ना.
नाही, पण अधिकार आहे का नाही विषय, जनतेच्या मनातला संभ्रम अवस्था काय की अधिकार आहे का नाही?
अधिकार आहे तो. अहो, हाच प्रश्न तुम्ही जर BDOना विचारला त्या प्रशासकीय भागाकडे तो जातो, BDOनं बोलायला परवानगी दिली नसती ना.
ठीक आहे, म्हणजे तो प्रशासकीय भागाकडे जातो. ठीक आहे, मी तो
कारण ही जी आमसभा झाली अध्यक्षानंतर BDOना अधिकार होते. आणि ज्या अर्थी पंढरपूर नगरपालिकेच्या CEOना आमसभेचं पत्र जातं, तुम्ही या मीटिंगसाठी हजर राहा, बेकायदेशीर असलं असतं तर गेलं असतं का? आणि ही आमसभा कलेक्टरांच्या अंडरखाली आहे.
त्यांच्या आदेशानं आमसभा निघते आणि आमसभेचं सुरुवातच अधिनियम कलेक्टराकडूनच सुरुवात होते. ही आमसभा त्यांच्या मार्फतच तयार झाली आहे. त्याच्यामुळं पंढरपूर नगरपालिका याच्यामध्ये येत नाही ह्या अशी ही हास्यास्पद आहे, ह्याला काय अर्थ नाही. त्या आमदाराचं मतदान जास्त आहे ज्या भागामध्ये, ज्या याच्यामध्ये आमसभा घ्यायची आहे त्या आमसभेच्या कार्यक्षेत्रामध्ये त्या भागातलं ज्या आमदाराचं मतदान जास्त आहे, पंढरपूर शहरामध्ये आबांचं मतदान जास्त आहे, त्याच्यामुळं आमसभेचं अध्यक्षस्थान आबाकडे गेलं.
ग्रामीण भागात त्यांचं काय म्हणणं आहे की विरोधक
ग्रामीण भागातलं
पंचायत पंचायत राज क्षेत्रामध्ये, पंचायत राज क्षेत्रामध्ये येतो संपत.
काय म्हणत होते, 22 गावं
हां हां.
दोन्ही आमदारांच्या मताची तुलना करा, कोणाचं जास्त आहे.
अहो पण मी काय म्हणतोय माहिती आहे का, पंढरपूर काय पाकिस्तानात नाही, पंढरपूर हे भारतात आणि महाराष्ट्रात आहे. आणि पंढरपूरमध्ये सगळ्या ग्रामीण भागातील चारही मतदारसंघातील लोक पंढरपूर शहरात राहतात. अखंड भारतातील लोक विठ्ठलाचं दर्शन घ्यायसाठी पंढरपुरात येतात. मग पंढरपूरबद्दल प्रश्न विचारल्यानंतर ह्यांच्या पोटात दुखतंय का? मग पंढरपूरबद्दल प्रश्न विचारायचे नाहीत का?
त्यांनी परिचारक समर्थकांनी तोच मुद्दा उपस्थित केला की ज्या रस्त्यावर, रस्त्याच्या कामावर आमदार राजू खरेंनी आक्षेप घेतला त्या गणेश नगर तलावानजीकच्या रस्त्यावर कुठले रहिवासी पाकिस्तानात राहतात का?
तेव्हा तुम्हाला अहो ते मी प्रश्न पहिल्यांदा विचारला होता त्यावेळेला शहरातले जे काय प्रश्न विचारले होते की नदीला पाणी सगळ्या गटरीचं तुम्ही सोडता, तेच पाणी भाविकाला पाजता आणि तेच पाणी तुम्ही नागरिकांना पाजता, हा माझा पहिला प्रश्न होता. दुसरा प्रश्न होता जी काय 13 रस्ते पंढरपुरात चालू आहेत ते निकृष्ट दर्जाचे आणि त्या 13 रस्त्यामुळं सगळीकडे धूळ पसरायला लागलेली आहे, लोकांचं येणं जाणं मुश्किल झालेलं आहे आणि चांगल्या दर्जाचे रस्ते व्हावेत हा प्रश्न उपस्थित केल्यानंतर ते रस्ते प्रशासक असताना कुणाच्या सांगण्यानुसार ते तुम्ही निवडले आणि ज्या ठिकाणी 4 घरं आहेत त्या ठिकाणी तुम्ही ते रस्ता नेलेला आहे, कुणाचे जागा डेव्हलप करायसाठी ते रस्ते तुम्ही स्वीकारलेले आहेत. त्याच्या मागचा हेतू काय की ज्या भागामध्ये अनेक लोक अनेक वर्ष टॅक्स भरतात त्या भागामध्ये अजूनही रस्ता गेलेला नाही आणि ज्या भागामध्ये अजून टॅक्सही त्या लोकांनी दिलेला नाही, नगरपालिकेमध्ये कर भरण्याच्या ठिकाणी त्याची नोंद नाही, त्या ठिकाणी तुम्ही करोडो रुपये घालवता, कुणासाठी घालवता? हा प्रश्न आमदार राजू खरे यांनी उपस्थित केला. त्याचं कुणाला लागायचं कारण काय? हा प्रशासनाला केलेला प्रश्न आहे, प्रशासनाने उत्तर द्यायला पाहिजे होतं. जर नगरपालिकेच्या बाबतीत जर आम्ही काही बोलायचंच नाही, आम्ही काही विचारायचं नाही, एकाच ठेकेदाराला तुम्ही 10-10 वर्ष सगळे टेंडर देता मॅनेज करून, तो सुद्धा प्रश्न कुणी विचारायचा नाही, विचारलं तर त्याला गोळी घातली जाईल. जर समजा एकाच ठेकेदार तेच तेच 5 ते 10 ठेकेदाराच्या वर तुम्ही नगरपालिकेत एक ठेकेदार नवीन दाखवा आणि त्याने जर एखाद्याने चुकून जरी टेंडर घेतलं तर त्याचं बिलच गायब करतात.
त्याला हे सगळे एकत्र येऊन ते म्हणजे त्याचं बिल काढणार नाहीत, त्याला त्रास देणार. मग ह्या ठराविक ठेकेदाराचे आणि ते ठराविक लोकांचे लागे बांधेत, त्यामुळं लाखो करोडो रुपये जरी पंढरपुरात आलेला निधी आहे तो निकृष्ट दर्जाच्या कामासाठीच वापरला जातो का? तर 20-20, 30-30% तुमचं कमिशन आहे. तर ठेकेदार तो आहे ना, जर समजा 1 कोटी रुपये आले तर 30 लाख रुपये फक्त खर्च होतात आणि 20 लाख रुपये तुमचे टॅक्सला जातात आणि 50 लाख रुपये ह्या सत्ताधारी, आज सत्ता नाही तरी सुद्धा सत्ताधारी म्हणावं लागतंय, प्रशासक असून सुद्धा ह्याच्यावर सत्ता आहे. आज 4 वर्ष झालं, मग कुणाचे आहे? सर्वसामान्य जनतेला माहीत आहे. मग ते लोक अजून सुद्धा पैसे कमिशन खातात. अजूनही सगळे टेंडर पंढरपूर नगरपालिकेचे मॅनेज होतात. मग ह्याच्यावर कोणी बोलायचं नाही का? मग सामान्य नागरिकाला अधिकार आहे का नाही का? पंढरपुरातल्या लोकांना अधिकार नाही का कुठं आमसभेत जाऊन बोलायचा? आमचे प्रश्न मांडायसाठी जर आमदार समाधान आवताडे यांच्यात जर हिंमत असेल तर पंढरपूर नगर परिषदेची आमसभा घ्यावी त्यांनी. आणि काल ज्या लोकांनी पत्रकार परिषद घेतली आहे त्यांना सुद्धा माझी विनंती आहे की पंढरपूर शहरासाठी तुम्ही काहीतरी करा. आज गेले 4 वर्ष झालं प्रशासक आहे, कुठलाही नगरसेवक नाही, त्यामुळे कुणीही त्यांना विचारायला प्रश्न तयार नाही. मग अशा परिस्थितीत सामान्य नागरिकांनी जर प्रश्न विचारायचा नाही तर मग तुम्ही प्रश्न विचारायला तुमच्या पोटात दुखतंय का? मग आमसभा घ्यावी आणि त्याचं अध्यक्षपद पंढरपूर नगरपालिकेची आमसभा घेऊन त्याचं अध्यक्षपद माननीय समाधानदादा आवताडे आमदार यांनी भूषवावं आणि पंढरपुरातील लोकांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी तुम्ही आमसभा घ्या. आमचे किती प्रश्न सोडतात ह्याच्यापेक्षा आमचे प्रश्न आहेत किती हे तर तुम्ही जाणून घ्या.
तुम्ही बागेचा प्रश्न तुम्ही
हो, एक तर म्हणजे पंढरपूर एवढं मोठं शहर असताना एक बाग नाही किंवा यांना एक बाग टिकवता आलेलं नाही या सत्ताधाऱ्यांना. साधी 4 झाडं जगवायची यांच्यात ताकद नाही, ते पंढरपूरचा विकास करायला निघालेले आहेत. 2 बागेला निधी येऊन सुद्धा हे कामं का होत नाहीत? तर ज्या ठेकेदाराला काम दिलेलं आहे त्या ठेकेदाराने आजपर्यंत कधी बाग विकसित केली आहे का? त्याला काळी माती वापरायची का मुरुम माती वापरायची हे माहीत आहे का? आणि जे काम बघणारे अधिकारी आहेत, जी एजन्सी आहे त्याला सुद्धा काही ह्यातलं माहीत नाही. अशामुळे जरी बाग झाली तर ती बाग किती काळासाठी टिकेल आणि त्यातले खेळणे किती काळासाठी टिकेल ह्याची लेखी आम्ही आत्ताचे मुख्याधिकारी देणार आहेत का? कुणीही देऊ शकणार नाही. आज MI तलावाची अवस्था जाऊन बघा, सगळीकडे बाबळीचं साम्राज्य आहे, स्वच्छता होत नाही, तिथल्या ठेकेदाराचे पैसे दिले जात नाहीत आणि एकमेव तेवढं 4 ठिकाण झाडं जी जगल्यात ना ते नगरपालिकेमुळं नाही तर तिथल्या वृक्षप्रेमी नागरिकांनी स्वतः म्हणजे वयोवृद्ध माणसांनी सुद्धा बादलीना किंवा पाईप आणून घरातल्या त्यांनी पाणी टाकून तिथलं झाडं जगवलेली आहेत. ह्यात नगरपालिकेनं पंढरपुरातून एकही झाड जगवू शकत नाही, ते बागा काय डेव्हलप करणार आहेत? त्यामुळे ह्याच्यासाठी आम्हाला सर्वसामान्य जनतेला आंदोलन करून ते बागा जगवावं लागणार आहेत. सभा घ्यावी आणि पंढरपूरच्या नागरिकांचे प्रश्न जाणून घ्यावेत. कुठं रस्त्याची गरज आहे, कुठं पाणी येत नाही, कुठं पाणी मुरतंय हे आमदारांना तर माहीत झालं पाहिजे, कारण की आमदारांना इकडे यायचा अधिकार आहे का नाही अशी चर्चा दबक्या आवाजात आहे.
मोठा प्रश्न तोच आहे.
आता याच्यामध्ये सांग की गेल्या 5-25 वर्षापासून अधिकाऱ्यावरती काही शक्तींचा अदृश्य असा पगडा होता, त्यांनी सांगितल्याशिवाय कुठलं कामच होत नव्हतं. तो पगडा आता संपतोय की काय ही ह्यांना आता सगळ्यांना भीती लागली आहे. आता ह्यांच्या पार्ट्या दिवसाच्या रात्रीच्या वल्या वाळल्या, देणं घेणं, लक्ष्मी दर्शन हे सगळं आता बंद होईल ना, कारण आता हे चारही आमदार सक्षम आहेत. त्याच्यामुळं ह्यांचं जे अप्रत्यक्षरित्या ह्या सगळ्या अधिकाऱ्यावरती एक जे नियंत्रण होतं त्या नियंत्रणाला आता तडा गेला आहे आणि त्याच्यामुळं यांच्या पोटामध्ये पोटशूळ उठला आहे की आता आपला चरायचं कुरण आता संपतंय की काय, ही यांना भीती वाटायला लागली. त्याच्यामुळं त्यांनी हा निष्कारण नसताना मुद्दा उकरून काढला की पंढरपूर नगरपालिका आमसभेमध्ये येतच नाही. वास्तविक पाहता त्याच्यामागं ह्यांचं स्वतःचा स्वार्थ महत्त्वाचा आहे. यांना पंढरपूर नागरिकांशी, पंढरपूरच्या मतदाराशी काहीही घेणं देणं नाही. जेवढं शक्य आहे त्यांनी पंढरपूरचं आत्तापर्यंत वाटोळच केलं आहे. साधं क्रीडांगणसुद्धा पंढरपूरला माहीत नाही. तुम्हाला पत्रकारांनाच मला विचारायचं आहे, तुम्ही स्वतःची फॅमिली घेऊन कधी कुठल्या बागेमध्ये फिरायला गेला का एन्जॉय करायला, किंवा मी ह्या बागेमध्ये माझ्या फॅमिलीला घेऊन जातो आहे, चिवडा खातो आहे, एन्जॉय करतो येईल, मी माझ्या लहान मुलांना ह्या क्रीडा ह्याच्यामध्ये जाऊन खेळायला सोडतो आहे, बागेमध्ये खेळायला सोडतो आहे. मग जी हालत पंढरपूरची नगरपालिका 180 कोटी रुपयाची असताना जी आहे त्याच्याबद्दल काहीच बोलायचं नाही. हा कुठला काढला आहे, हा विषयच होऊ शकत नाही. पंढरपूरचा प्रश्न जनतेसमोर येऊ नये, लोकांसमोर, आणि अधिकाऱ्यावरचं आपलं असणारं वर्चस्व कमी होऊ नये म्हणून हे ह्यांनी उठवलेली कोल्हेकोई आहे, याच्याशिवाय ह्याला दुसरा कुठला अर्थ नाही.
दादा, पॉलिटिक्स लँग्वेज.
जनतेने ज्या टायमाला प्रश्न विचारले आणि अधिकारी ज्या टायमाला समाधानकारक आणि समर्पक उत्तरं नाही देऊ शकले त्या टायमाला आमदार साहेबांनी हस्तक्षेप केला आहे. त्याचा काही विषय नाही.
नाही, त्यांनी म्हणले, आम्ही नाही.
नाही, त्यांनी म्हणू द्या, पण आम्हाला ते करायचं नाही. आमची जी विचारधारा आहे ती सर्वधर्म समभावाची आहे आणि काहीतरी करून वाद काढायचा नाही. आता त्यांना जर एवढंच हे करायचं असेल तर त्यांनी कॅरिडॉरला मंजुरी दिलीच नसती ना. त्यांनी कॅरिडॉरला मंजुरी दिली नसती ना. कॅरिडॉरला मंजुरी कोणी दिली आहे? अप्रत्यक्षरित्या यांनीच दिली आहे ना. मूळ त्यांना देवळ परिसरातलं जे वर्चस्व आहे ते त्यांना कमी करायचं आहे. आम्ही तर काय कोणी कॅरिडॉर करा म्हणत नाही ना. आमची एवढी एकच विनंती आहे की येणाऱ्या वारकऱ्यांची सोय व्हावी. त्याच्यामुळं माझी आपल्याला आज जोडून विनंती आहे की आम्ही कुणीही जातीवाद करत नाही, आम्ही कुणी जातीवाद करणार नाही. छत्रपतींच्या आणि आदरणीय शरद साहेबांच्या विचाराशी आम्ही एकनिष्ठ असणारे सगळे कार्यकर्ते आहोत.
होत नसेल तर खऱ्या अर्थानं मग हे अधिकारी तिथं काम करायला सक्षम आहेत का, जनतेचे प्रश्न सोडवायला सक्षम आहेत का, हा विचार खऱ्या अर्थानं काल ज्या मंडळींनी पत्रकार परिषद घेतली त्यांनी खऱ्या अर्थानं हे जनतेसाठी घेतली का स्वतःचे काही ठेके किंवा लागेबांधे जोपासण्यासाठी घेतली, हा खऱ्या अर्थानं विचार करण्याचा एक आज तुम्ही पत्रकार मंडळीच्या माध्यमातून मला जनतेला आवाहन करायचं आहे की ही झालेली आमसभा ही जनतेसाठी होती, कुठल्याही पदाधिकाऱ्यासाठी किंवा कुठल्याही अधिकाऱ्याला पाठीशी घालण्याची नव्हती. तुम्ही बघितलं आमसभेमध्ये 5-5 6-6 वर्षाची प्रलंबित असलेले प्रश्न सुटण्याच्या दिशेनं वाटचाल झाली, एकमतानं बहुमतानं ठराव पास झाले. मग ही कुठंतरी मगा दादा म्हणल्याप्रमाणे ही कुणाची तरी पोटशूळ आहे का, कुणाच तरी पोटात दुखतंय का की जनतेला आज एक मताचा राजा जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत दिलं तो एक मताचा अधिकार असणारी जनता त्या दिवशी राजा म्हणून वावरली का, किंवा त्या दिवशीपासून त्यांना कळालं का की आपण राजा आहोत? मग हे कुठंतरी चुकीच्या पद्धतीनं त्याला नॅरेटिव्ह करून हे काही मंडळी आमसभेचं नॅरेटिव्ह चुकीच्या पद्धतीनं सेट करतायत. आमसभा बोलवण्याचे अधिकार, आमसभा ही याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या संस्थात्मक विश्लेषीकरण नसतं किंवा वर्गीकरण नसतं. आमसभा ही त्या तालुका कार्यक्षेत्रामध्ये संबंधित असणारे मग केंद्राचे डिपार्टमेंट असतील किंवा राज्याचे असतील, आमसभा ही आमसभा असते, त्याला कुठलंही नगरपालिका, पंचायत समिती, झेडपी असं वर्गीकरण नसतं. आमसभेमध्ये जर तुम्ही घटना आणि नियमावली वाचली, आमसभा ही संबंध त्या कार्यक्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्व मग स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा महसूल असेल, लाईट असेल, रेल्वे असेल. पण तुम्ही त्या दिवशी बघितलं BDOंनी सगळ्या अधिकाऱ्यांना पत्र दिल्यानंतर काही अधिकारी अनुपस्थित राहिले, त्यावरती हे काल घेतलेल्या पत्रकार परिषद घेतलेल्या अधिकाऱ्यांनी निषेध का केला नाही पदाधिकाऱ्यांनी? म्हणजे सत्ता कोणाचीही असो पण जनतेच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी जर अधिकारी येत नसतील तर माझं मत आहे, माझ्या ह्या काल बांधवांना ज्यांनी पत्रकार परिषद घेतली, ज्या भगिनी आहेत त्यांनी त्यांचा निषेध केला पाहिजे. जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही आमसभेला आला नाहीत आणि आमसभेत जे झालेले ठराव आहेत की त्या अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस असेल किंवा शिस्तभंगाची कारवाई असेल किंवा त्यांच्या सस्पेन्शनचे काही ठराव असतील, हे खऱ्या अर्थानं पाठपुरावा आता ह्या सत्तेतल्या किंवा काल ज्यांनी पत्रकार परिषद घेतली त्यांनी त्याचा पाठपुरावा केला पाहिजे असं आमचं मत आहे. आहे हा हेतू नाही. तुम्ही प्रश्न मला वाटतंय की मालकशाहीसाठी विचारताय का मालकशाहीच्या विरोधात विचारताय हे मला कळलं नाही, पण तुमचा हा प्रश्न टोटली चुकीचा आहे. हा प्रश्न अतिशय अतिशय नाही नाही असेल वाचा फोडण्यासाठी होती.
मालकशाही उद्ध्वस्त करायची आम्हाला.
आता इथं माझ्या असलेल्या सहकाऱ्यांची मतं असतील, 100% ते त्यांच्या मताशी असतील, परंतु आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना, या आमदारांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना अभिजीत आबा असतील, राजाभाऊ खरे असतील, बाबासाहेब देशमुख असतील आणि त्या दिवशी आमसभेला असलेले समाधानदादा आवताडे असतील, खऱ्या अर्थानं ती आमसभा ही नगरपालिकेला टार्गेट करण्यासाठी नव्हती. जनतेनं जर ते प्रश्न त्या पद्धतीनं मांडले असतील, तुम्ही बघितलं असतील नगरपालिकेतले प्रश्न, आणखी एकदा रिव्ह्यू बघा. आपण सगळ्यांनी पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे, जनतेच्या जर मनात असेल कोणाला धक्का पोचवायचा नाही पोचवायचा तर ते त्यावेळी इलेक्शनमध्ये होईल, परंतु आमसभेचं नेरेटिव्ह माझी पत्रकार बांधवांना विनंती आहे, चुकीचा नेरेटिव्ह पद्धतीने नेऊ नका, ही माझी हात जोडून विनंती आहे.
विषय येतो, त्याच्यानंतर विषय शांत होतो.
तुम्ही तुमचा मताशी मी तुमच्या ह्या प्रश्नाला उत्तर देताना असं सांगेन की गेल्या 8 वर्षामध्ये ज्या ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी म्हणून आम्ही असेल, तुम्ही आमच्या आंदोलनाने आमच्यावरचे गुन्हे जर बघितले तर तुमच्या लक्षात येईल रस्त्यावर उतरून आम्ही आंदोलन केलं किंवा नाही, किंवा पंढरपूर शहराच्या नगरपालिकेच्या प्रश्नासाठी नगरपालिकेच्या कट्ट्यावर असणारी आंदोलनं मग तुम्ही बातमी लावल्यानंतर केली असतील किंवा आधी केली असतील, या मताशी मला तुमच्याशी दुमत नाही. काही वेळा कसं असतं, जे प्रश्न पत्रकारांना दिसतात त्यावेळी आम्हाला दिसल्यानंतर आम्ही त्या जनतेच्या आव्हानाला साथ देऊन आम्ही येतो, परंतु काही प्रश्न पण असे आहेत की जनतेने पत्रकारांनी मांडायच्या आधी ते प्रश्न आणून आंदोलनं करून त्या गोष्टीमध्ये जर तुम्ही पंढरपूर पंढरपूर प्रश्नावरती
आम्हाला आंदोलन सांगा.
40 वर्ष
अहो, कुणाला विचार आणि कुणाला टीका, ती सत्य नाही, त्यांच्यावर बोलायचा अधिकार काय आमचा?
राजे राजे 2 मिनिट राजे, मी 40 वर्ष झालं आज सत्ता कुणाची आहे?
कोण आहे ती? कशासाठी
नगरपालिका कुणाच्या ताब्यात होती? मग आम्ही प्रश्न विचारायचे कुणाला? त्याचं उत्तर तुम्ही सगळ्यांनी द्या. प्रश्न विचारणार कुणाला आम्ही?
40 वर्ष गप्प का बसला हा प्रश्न आहे.
अहो, गप्प कुठे बसलोय? काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक वेळेस प्रत्येक आंदोलन केलेले आहेत. पण तुम्ही जे जे विषय मांडले त्या प्रत्येक विषयावर आमचे आंदोलन झालेत आणि त्याच्या तुम्ही स्वतः बातम्या केल्यात आमच्या.
अमर शेट्टी प्रश्न वेगळा आहे हो, वेगळा विचारला होता त्यांनी. तुम्ही ती
वरती आंदोलन करत असताना, जनतेच्या प्रश्नाला वाचा फोडत असताना कुणी स्वतःच्या नेत्याकडे दोष किंवा बोटं घेऊ नये. आणि जर तशा पद्धतीनं आत्ता पत्रकार बांधवांनी विचारला प्रश्न, इथून पुढे येणाऱ्या काळात जर आमच्या त्यांनी म्हणले असतील आमच्या नेत्यांना कोण टार्गेट करत असेल तर आम्ही कोणाला टार्गेट करत नाही, हा मूळ मुद्दा. आणि येणाऱ्या काळात जनतेच्या प्रश्नावर वाचा फोडत असताना, आंदोलन करत असताना जर आमच्या नेत्यांवरती, आमच्या आमदारांवरती, मग अभिजित आबा असतील, राजाभाऊ खरे असतील, त्याच्यानंतर बाबासाहेब देशमुख असतील आणि आमसभेला उपस्थित असलेले समाधानदादा आवताडे असतील, यांच्यावर जर कुणी आमसभा घेतली म्हणून, जनतेच्या प्रश्नावरती टीका केली म्हणून जर कुणी खालच्या भाषेत टीका टिप्पणी केली तर त्यांना त्या त्या पद्धतीत तशी उत्तरं जशास तशी दिली जातील. नाही साहेब, आमची तुम्हाला परत एकदा विनंती आहे, विषय ब्राह्मण हा नाही, जात हा नाही, हे नॅरेटिव्ह, ही जी आमसभा सक्सेस झाली, सबंध महाराष्ट्रामध्ये गाजलेली आमसभेचं नॅरेटिव्ह, पत्रकार बांधव, आमसभा सबंध महाराष्ट्राभर गाजलेली आमसभा चुकीच्या पद्धतीनं नेण्यासाठीचा हा एक डाव असू शकतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.